नोटबंदीच्या विरोधामध्ये राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. नऊ जानेवारीला राज्यभर हे आंदोलन केलं जाईल. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. दरम्यान नोटबंदीबाबत केंद्र सरकार दररोज आपलं लक्ष बदलतंय असा आरोप राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी यावेळी केला.
पंतप्रधानांनी आवाहन केलेलं होतं तेव्हा कॅशलेसचा मुद्दा अजिबात नव्हता. तुम्ही त्यावेळेसची प्रेस कॉन्फरन्स आठवा, त्यांनी काय सांगितलेलं हे आपण पण नीटपणे ध्यानात घ्या. त्यावेळेस कॅशलेसचा मुद्दा नव्हता, त्यांनी हे वेगळं सगळं सांगितलेलं होतं. आतंकवाद्यांच्याकडे जो पैसा जातो त्या पैशातनं आतंकवादी हे वेगवेगळ्या प्रकारची वेपन्स आणि दारुगोळा घेतायत आणि त्याच्यातनं आपल्या देशावर हल्ले करतायत, कुरघोडी करतायत हे सांगितलेलं होतं. त्यामुळं देशातल्या सर्वसामान्य माणसांनी गेले पन्नास दिवस रांगेत उभं राहावं लागलं तरी सगळं सहन केलं. पण आता ज्या आपण ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर काय ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्याची अवस्था आहे त्याचा उल्लेख आता प्रांताध्यक्षांनी त्या ठिकाणी केला. उलट मोठ्या मोठ्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर हा पैसा नव्या कोऱ्या नोटा त्यांना मिळालेल्या आहेत, पण आज सर्वसामान्य माणसाला मिळत नाही. हे जे काही त्यांचं अपयश आहे, हे त्यांचं नियोजन जे फसलेलं आहे, याच्यामध्ये आरबीआय देखील, आरबीआयची इतक्या दिवसाची विश्वासार्हता याच्यातनं कमी झालेली.
शेतीमालाचा शेतकरी ज्या पद्धतीने मग ते टोमॅटो असेल, बटाटा कुठं असेल, कुठे कांदा असेल, याची ज्या पद्धतीने तो नामशेष करतोय, कारण त्याला दरच मिळत नाही आणि आज बाजारामध्ये चलन उपलब्ध नसल्यामुळे दुधाचाही दरही मिळत नाही. आज त्याला खरीपाचं पीक मंजूर झालेलं असताना त्यासाठी सुद्धा त्यांना पैसे मिळत नाही किंवा त्यांनी विकलेला माल पड्या किमतीने सुद्धा व्यापारी घेतात, रोखीने पैसे द्यायचे असतील तर. कॅशलेस व्यवहाराच्या नावाने ज्यावेळेला चेक त्याला मिळतो त्यावेळेला त्याच्या खात्यातून त्याला पैसेही काढता येत नाही. ह्या ज्या काही अडचणी आहेत ह्या अडचणी लक्षात घेता या निर्णयाच्या विरोधात किंवा ही अंमलबजावणी करण्यामध्ये आलेलं अपयश या संदर्भामध्ये नऊ तारखेला आम्ही राज्यभरामध्ये आंदोलन करणार.